जर नाही निघला मग पप्पा हिने उलटा पसरवला. सो आम्ही आता अं, जेवायला चाललोय. सगळे रेडी आहेत बघा, फक्त एकामुळे लेट होतंय.
तो मोहिनी नाही, मोहिनी नाही, तो छोटा कार्टून आहे ना, तो जरा नखर करते.
मोहिनी तिला इथं जे भरवला काय ना तिथं भरवला काय, नाटकं मोहिनीची चालल्यान. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्ही बघितलं काल आपली गाडीचा पाईप फाटलेला, सो गाडी मी तिथेच ठेवून आलोय आणि आता मी चाललो आणायला. सो हा कालचा व्लॉग आहे, मम्मी व्लॉग बघते. तुम्ही पण जर बघितला नसेल तुम्ही पण जर बघितला नसेल तर क- एकदा जाऊन बघून या. अं, खूप छान व्लॉग होता. आणि आता मी जातो गाडी आणायला, पप्पा आणि मी चाललो, सोबत गॅरेजवाल्याला पण न्यायचं आहे. चला आता जाऊया गाडीजवळ. सो आम्ही पोचलो आता इकडे आणि इथे आल्यावर समजलं की पाईप नाही एल्बो तुटलाय. सो मग आता एल्बोसाठी खोलत घेतलाय. सो फायनली बनली, पार्ट चेंज केला.
नहीं, पहले पानी डाल दो. अरे अभी और लगेगा, पानी लाना पड़ेगा.
तर काहीच आता आम्ही आलो, अं, गाडी घेऊन आलो आणि लगेच तयारी केली. मम्मी रेडीच होती तयारी करून. मम्मीची अर्धी तयारी खराब पण झाली.
सहा वाजता साडेपाचला तयारी केली.
<laughs> आम्हाला लेट झालं तिकडे गाडी बनवता बनवता, त्यामुळे घरी लेट आलो आणि मग आता इकडे लेट झालो. आम्ही घरी आलेला पटापट तयारी केली आणि आता निघालो आम्ही, चाललो द्रवेशच्या लग्नाला. सो आम्ही पोचलो आता आणि हे दोघे चालले मला सोडून टाकून आणि जवळजवळ आता संपत आलेला आहे. चाललो आम्ही पोचलो आणि ते आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत आणि वहिनी भेटली आहे. वहिनी हॅलो, छान दिसते वहिनी.
वहिनीची तयारी भारी झाली हो.
<laughs> हो. आणि इकडे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. कसं आहेस? हा हा मस्त, ओके, गुड बॉय. आणि हे पण आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, कसे आहात सगळे? छान वाटलं तुम्हाला भेटून.
मला पण छान वाटलं तुम्हाला भेटून.
<laughs> Thank you. आता फोटो काढतोय सगळे.
इथे क्रिमिश भेटलाय. क्रिमिश कसा आहेस? अरे मस्त हिरो दिसतो तू, इकडे बघ. <laughs> लाजला. मम्मी.
या जरा जवळ या, आई जरा जवळ या, तिकडे समोर काका जरा पुढे या. हा बस ओके. हा, या तिकडे समोर.
सो इथे मोहिनी भेटलेली आहे खूप दिवसानंतर, वर्षानंतर.
हा पालखी नाही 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 नागपंचमीला भेटलेलो.
मागे आपण नाही नाही नागपंचमीला हा नव्हती भेटली. तू आली आणि मी गेलो, मी तुला बघितलंच नाही. तू नंतर फोन केला.
हा मी नीताला भेटलेलो.
हा हा. आणि ही छोटी मोहिनी. होय हा, इकडे बघ इकडे बघ इकडे बघ.
बघायला नाही आले ना तर त्यांच्यावर रागावले.
अच्छा, माझ्यावर रागवले तू. आपण एका टीम मध्ये, सगळे भाची कंपनी ना मामाच्या टीम मध्ये आहेत. चालेल ना? <laughs>
हा बोलली ना. ये. नाही येत बाबा, रागवली रागवली.
बघायला आली, बघायला आली.
आई बघायला नाही आली ना, नाही आली नाही बघायला.
हा हाय.
हा
हो हो
आई तू बूम नेणार आहेस वाशीला?
हा मग चला, कोण येते? बूम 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 चल. आलो आलो.
घे डायरेक्ट घे, डायरेक्ट घे, मग परत तिच्यावर नाही जाणार.
बाबा आवरा राग. हा
ए ए बाबा बाबा, ए ए मा बायकर मामाला बायकर बायकर बायकर.
ये ये ये. मामाला का बाय? तुमचं तुम्ही बघून घ्या ना, मामाला का बाय? मी काय केला? ये माझ्याकडे ये ये ये. मी बघायला येत होतो, मम्मीच बोलली येऊ नको म्हणून.
फोन दे. आयुष्य
आता तुमचा तुम्ही काय त्या बघून घ्या.
नाही बाबू, नाही आला मामा.
नाही, आम्ही डायरेक्ट बड्डेलाच येणार होतो.
दोघ जण लासत इकडे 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 ये. आ तुमच्या मागे मागे मांडवण फिरू का? इकडे लवकर दोघा. काय नाव? काय? मुद्रांश. काय नाव? मुद्रांश.
अखा येऊ शोधत होती तुला.
सो हे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हाय करा मला. ब्लॉग बघता तुम्ही नक्की? तू बघतो क्रिमिश? बघतो ना? Good boy. So आम्ही आता जेवायला चाललोय. सगळे रेडी आहेत बघा, फक्त एकामुळे लेट होतंय.
तो मोहिनी नाही, मोहिनी नाही, तो छोटा कार्टून आहे ना, तो जरा नखर करते.
मोहिनी तिला इथं जे भरवला काय ना तिथं भरवला काय, नाटक मोहिनीची चालल्यान.
व्हेज आहे, हिला नॉनव्हेज पाहिजे.
चला झाला.
चला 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 चल रोनी येते तू मग चल.
नाव बदनाम करतो.
हो बिचारीचा.
मग मंडे आहे ना, कोलबीचा एखाद घास मोहिनी खाला असेल शंभर टक्के.
तिला कोलबी पाहिजे.
मोहिनी मोहिनी तुझं झालं जेवण? ती कोलबी घेऊन चल. तो इकडे वरात निघालेली आहे. तो आणि इकडे बिदाईचा सीन चालू आहे. अरे कोणची बिदाई नाही, हिचा मोहिनीचा फोटो काढून चालले. मोहिनी
तिला हसते का मिळाला फोटो काढायला.
तू पण फोटो काढायला आले का?
आई जावा मी देईन तुम्हाला.
हे ड्रॉप कर मम्मीला. ए ए मोहिनी मावशी
मला वाटलं तू धावत नाचायला नाही का, आम्ही नाचायला गेले.
हे ड्रॉप कर, हे ड्रॉप. कोणता कोणता वा?
मेवणी
सो इथे बिदाईचा सीन चालू आहे. मोहिनी आणि मी काय बघायला आलो माहितीये का? काय मग काय मोहिनी, कोण कसं रडतो? <laughs> कोणाला समजला ना मरतील.
नाचा फेक. अजून एक, अजून एक. ग त्या मारामारी करा ना, मिटवा. फेक लवकर. तो काय, आम्ही पोचलो घरी आणि आल्या आल्या
यो पेन बोलते कोणचं
यो पेन कोणता? तुमच्या खिशाला पेन, तुम्हाला माहिती कोणचा पेन.
नाही, पण नवीन पेन आहे.
आठ पण
हा नाही, तो आत्ता चेक केला तेव्हा.
बघ नवीन शर्ट.
नवीन शर्ट, नवीन पेन, मजे ही मजे.
तुम्ही अभ्यास नसेल केला म्हणून.
तुझा तुझा पेन येतो एकदा गाडीचा.
नाही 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 नाही, गाडीन तो होता, तुम्ही गाडीन ठेवला परत. जो पेन गाडीचा होता तुम्ही गाडीन ठेवला. सो फायनल आम्ही गेलो घरी आणि आता मम्मीने लावलं मला कामाला.
वाटतं
आता यो आत पप्पा आता शिवला तो शर्ट नाही हो.
हो, धवला तर सगळे बसेल ना, सुकून एकदाच.
नाही चुकलं तर कसं निघाल तू?
आता यो आता आतमध्येच बरं, बाहेर जास्त आहे.
मी कसं काढा लगेच तेव्हा आला टाकू, कच्चा आला टाकू. आला डायरेक्ट आला लिक्विड टाकू. माहित आहे ना का सगळे चांगली चांगली कपड्यांवर गेलं का आला पडले होत्या, डाग सफेद होते.
चाल चाल लगेच.
आहे तिथे घेऊन या इकडे लगेच.
आहे आहेस का टेबलावर?
पप्पा टेबल टाकला, टेबल टाकला गल.
हो टेबलाला कलर लागेल.
टेबल व्हाईट आहे ना पप्पा.
काही पत्रावर ठेवू तिथे खाली, पत्रावर ठेवू.
बाबा इथं आणा ना मग.
तवरच गुंडला असा गुंडला न त्या येऊन बेसिनमध्ये.
चांगल्यावर शर्ट आत्ता शिवलेला.
पत्रावर ठेव बरं.
तुला पत्राली तो घरात नाही वाचा ठेवायचं.
बनीला काय लागले?
या इकडे.
सगळे पसरलं बिचा काही
म्हणून तुमच्या हातावर ठेवा.
सगळ्यांना नाही म्हणून हातावरच ठेव.
उलटा करा, उलटा करा, उलटा करा, जिथे जास्त
हा
नाही.
तिथं करा.
उलटा गेला तर मग उसा तो त्या पसरल.
हा दीदी असंच टाक, असंच टाक.
उसा टाक खालती गेला पाहिजे तो.
भिजवा याला, भिजवा शर्ट भिजवा.
तेव्हा थार नाही
नवीन म्हणून.
मला वाटते ना सगळा हे बघ.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे. येऊ काढा उभे थोडंसं.
टाक ना सगळं.
पोर र पोर.
हम्म. पप्पा शर्ट नीट पकडा का तुम्ही. आला नाही झाला मग तू ना.
असं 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 करून दे का
हो बाई, सकाळी जाऊ यांचं कपडे
हा मी आलो. जर नाही निघला मग पप्पा हिने उलटा पसरवला.
समजा तो रास पसरला होता. तो होता सुकून जायचा माझा विचार होता.
नको नको, सुकून जा.
तो निघणारच नाही.
बोल.
बोलणं सवाल नाही पण तो शाही निघणार नाही.
निघते.
खरंच आहे.
उद्या इथंच आलो ना मी लॉन्ड्रीमध्ये, तेव्हा नेईन घ्या तुम्ही पण शर्ट.
नाही आला, डुप्लिकेट आला.
हम्म आला डुप्लिकेट. तू डुप्लिकेट आहे सांग. बोल मम्मी काय बोलतेस? हा आता मम्मीची व्हिडिओ बनवायची, ती व्हिडिओ बनवून घेतो. मग बोलतो
नको, सकाळची बनवायची का?
सकाळचे बनवू मला काय तुझ्यावर.
याचं ते कपडे घेऊन जावं लागेल.
आणि थांबा थांबा, इकडे बघा पप्पा, इकडे बघा, इकडे बघा ना. पप्पांच्या पोटाला पण टाक लागली.
पप्पा
अये.
पप्पा
तसं डुप्लिकेट पेन वापरायचं नाही.
मी किती
हजार वेळा तुला चप्पल चांगली वापरायची, पेन चांगला वापरायचा.
त्या सगळं जाऊन दे खड्ड्यात. पप्पा तुम्हाला ओला लागला नाही का पोटाला?
हा ना गोल.
बरं बोल.
पेन जमा करायची घेतलं त्यानं कोणचं ते.
आधी पप्पानी पप्पांचा पेन दिला, तो चालला नाही. मम्मीने गाडींचा पेन घेतला, गाडींचा पण पेन चालला नाही. मग मांडवून गेलो ते दुसऱ्या काकाचा होता, त्या काकांचा मंगला पेन, तो तो चालला.